रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका या महाराष्ट्रात या देशामध्ये असंख्य मोर्चे झाले पण सत्याचा मोर्चा पहिल्या वेळेसच काढण्याची वेळ आलेली याचा अर्थ निवडणूक आयोगाच्या हाताशी धरून ज्या मतदार यादीमध्ये असंख्य घोळ झाले निवडणुकीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ई व्ही एमच्या बाबत असो मतदार यादीच्या घोटाळ्याबाबत असो या सगळ्या गोष्टी जनतेच्या नजरे समोर आलेल्या आहेत आणि जर लोकशाही जिवंत ठेवायचे असेल तर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे त्यामुळे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आसक्ताचा मोर्चा ठिकाणी काढण्याचा वेळ आलेली आहे देशाच्या इतिहासात पहिल्या वेळेस साडेतीनशे खासदारांनी दिल्लीमध्ये मो मोर्चा काढला त्या मोर्चाला सुद्धा निवडणूक आयोगाने भेट देणं अपेक्षित होतं त्यांची भेट घेऊन त्याला उत्तर देणं अपेक्षित होतं ते सुद्धा दिले नाही आज सुद्धा पाहिलं असेल या निवडणुकीमध्ये या याद्या प्रत्येक मतदारसंघामध्ये चेक केल्यानंतर पन्नास पन्नास हजार मतांचा त्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे दादा, दादा दोन वेळा बैठका चालल्या राज्य इलेक्शन कमिशन आहे नॅशनल इलेक्शन कमिशन आहे या सगळ्यांबरोबर बैठका झाल्यानंतर फारचा काही परिणाम चालवून आलाय आणि हा मोर्चा काढावा लागला या मोर्चावर तरी काही परिणाम तुम्ही पाहिला असेल वोट चोरीच्या बाबत किंवा निवडणूक आयोगाच्या विरोधात कुणीच बोलत नव्हतं पण आज सर्वसामान्य शेतकरी सुद्धा निवडणूक आयोगाच्या विरोधात एलिकेशन करत आहे आणि त्याच हे उत्तर म्हणून इतकी असंख्य जनता या ठिकाणी रस्त्यावर आलेली आहे महाराष्ट्रातील काण्याकोत्यातील लोक या मोर्चामध्ये सहभागी आहे लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही तुम्ही जमा केला इलेक्शन कमिशनला सांगितलं त्यानंतर हा मोर्चा काढताय दोन्ही वेळा जर तशाच पद्धतीने इलेक्शन कमिशन कडून प्रक्रिया आली तर पुढचं पाऊल काय असणार आहे ही शक्ती महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवार साहेब असो उद्धवसाहेब ठाकरे असो किंवा काँग्रेसचे नेते मंडळी असो रासाहेब शाह ठाकरे सुद्धा यामध्ये सहभागी हे जो निर्णय घेतील त्या निर्णयाला महाराष्ट्रातील जनता त्या ठिकाणी समर्थपणे राहणार आहे शंभर टक्के राहणार आज जनतेचाच रोषा जनतेचा आक्रोश हा मोर्चा निवडणूक आयोगाच्या विरोधात त्यामुळं भाजपने याचं समर्थन करणं चुकीचं आहे ज्यावेळेस दिल्लीमध्ये मोर्चा काढला त्यावेळेस निवडणूक आयोगाने उत्तर देणं अपेक्षित होतं त्यावेळेस हेच भाजपचे प्रवक्ते उत्तर देत होते आज सुद्धा हा मोर्चा निवडणूक आयोगाच्या विरोधात ते मुख मोर्चा काढण्याची गरज काय तुम्ही त्यांचं समर्थन करता याचा अर्थ हे सगळं मिलजुल के चल रहा है हे सगळं काँग्रेसचे नेते जरी आज दिसत नसले पण या मोर्चा खऱ्या अर्थाने पहिली पत्रकार परिषद दिल्लीमध्ये राहुल गांधी साहेबांनी घेतली आणि त्यामध्ये सगळ्या पॉईंट नोट करून त्यांनी या देशाच्या जनतेसमोर आणलेल्या गोष्टी त्यामुळे आज जरी दिसत नसते पण ते सुद्धा या वोट चुरीच्या विरोधात या यु विरोधात हे त्यांची प्रमुखाची भूमिका आहे शेवट आपल्यासोबत অন্তত একটু মোবাইল নিতে দাও